ग्राइंडर नाही आणि चापसा कटर गावात आहे कोल्हापुरात. काम कसं करायचं कळना. आणि सगळ्यात महत्त्वाचं चष्मा हा इथं ठेवलोय आणि गावभर हुडका लागले. हसण्यावरच आहे ते गोष्ट. वर्दी फायनल कंप्लीट झालेला आहे बाबा, वर्दी वर्दीवर आहे आज. खरं ग्राइंडर नसल्यामुळे बसलोय. तर आता दुपारी जावं लागते वाटतं. तोपर्यंत एक वडापचं काम आहे, ते वडापवाल्याला लावूया फोन, बोलवून घेऊया आणि त्याचं काम करूया. गुड मॉर्निंग दत्ता दादा, welcome. आज बऱ्याच वर्षानंतर वेल्डिंगच्या कामाला जात आहे बघा. निवांत आहे बघा दत्ता दादा, तुम्ही कशा आहात? आता कामं अचानकच पाच सहा, कुठलं करायचं कुठलं सोडायचं अवघड झाले आता. त्यात अजूनही आता थोडासा बरं झाला आहे, बघूया काय काय करते आता. ट्रायल आज करणार. सिमेंटची पत्र आहेत, थोडंसं वज्ज असतात. काम आहे भरपूर करायला. आता हात काय करते बघायला पाहिजे. हातावर आहे सगळं खेळ, या हातावर. लाईक केलं नाही बघा सगळ्यांनी, स्क्रीनवर डबल क्लिक करा, लाईक करून घ्या लाईव्हला. पज्जू भाई बरा को हाँ यारो, हाँ यार यार
पाहुणे तर हिरी बघड्या.
हां काय नाही, असंच कामावरनं एकदा खैचीला लोंबकळत होतो, त्यावेळेला निसटलाय, त्यामुळे दुखते जास्त. तेव्हापासून काम बंद होतं थोडंसं. आता बरं झाले दवाखान्याला दाखवून दाखवून, बघूया आता. बघा इकडं अजून सूज आहे बघा, थोडंसं सूज आहे आता, जास्त नाही.
ಪ್ಯೂರ್
ಹಾಂ, ಇದು
ಹಾಂ.
ಇದು ಊರು ಇದರ ಕಡೆ ಇರೋದು ಬೇರೆ.
ಬಾಗಿಳಿ ಹೇಳ್ತಾರೆ.
ಯಾರ ಮಗ ನೀ?
ಬೈರ್ದ್ಯಾ ನಮ್ಮ ಕ್ಲಾಸ್ಮೇಟ್ ಮಂಜೇಶ್.
ಹಾಂ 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 ಹಾಂ, ಬೈರು ಮಗ ನೀ?
ಇಲ್ಲಿ ಬಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಕಡೆನೇ ಇರ್ತಾನ.
ಮತ್ತ ಯಾವಾಗ ಬಂದಿರೋ?
ಬಂದು ಒಂದು ನಾಲ್ಕೈದು ದಿವಸ.
ನಿಮ್ಮ ನಾನು
ಅವ್ರು ಇವತ್ತು ಬರ್ತಾರೆ.
ನೀವೊಬ್ಬ ಬಂದು?
ದಿದ್ದಿಗಳು ನಾ ಬಂದೆ.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ. मित्रांनो, सगळ्यांनी स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करा आणि भरपूर दिवसानंतर लाईव्ह पण घेतलेला आहे आपण आणि कामाला सुद्धा जात आहे भरपूर दिवसानंतर आणि गरजेचं आहे.
ಮಾಡಿ.
हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सोशल मीडियाच्या नादाला लागून पण माझं कामाचं भरपूर वाट लागलेलं आहे आणि सोशल मीडियामुळे थोडंसं अंगात कला असल्यामुळं हाय बॅलन्स आहे, स्टेबल आहे. आणि बाकीचे आता सोशल मीडियाच्या मागं मी बघतोय भरपूर जण काही नसते खरं ते सोशल मीडियाच्या मागं लागल्यात, खरं काय फायदा होणार नाही त्याचा. किती पण करा, तुमच्याकडे काहीतरी युनिक नवीन काहीतरी असेल तरच वर येणार. माझा धंदा हाय म्हणून मी अजून स्टेबल आहे, कारण की आज नाही उद्या धंदा भेटणार आणि आज मला भेटलाय भरपूर. ते ते संध्या घ्यायला असं व्हायला. आज बघा कामावर चाललोय तर मित्रांनो एकट्यानं मशीन नेल्यामुळं ते काम पण थांबले आणि इथं आज लाईव्ह घेऊया सांगितलं तुम्हाला कामाला चाललोय म्हणून, तर नेटवर्क चालले. काय नशीब नशीब सगळ्याला नशिबाचं साथ लागते. विराट कोहलीच्या सावली खालनं कधी तर गेल्यासारखं वाटायला लागले मला. एमर्जन्सी दाखवतोय तरी लाईव्ह चालू आहे, नशीब. बघा कमीत कमी एक सात आठ महिने झाले, सात आठ महिन्यानंतर आज कामाला चाललो आहे आणि ते पण एकच काम केलं होतं सात महिन्यापूर्वी. त्याच्या अगोदर ते हाताचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी काम करतच नव्हतो सोडा, सांगायला काय. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या सोशल मीडियाच्या भरोशामुळं तर दुसऱ्याच्या सावलीखाली उभा राहून स्वतःची सावली कधी निर्माण होत नाही, त्यासाठी स्वतःला उन्हात उभे राहावे लागते. बरोबर आहे ताई, स्वतः उन्हात नाही, कायम कष्ट करतच राहायला लागते माणसाला, तरच माणूस सुखी समाधानी राहू शकतोय. तर अनुभव भरपूर आल्यात या दोन तीन वर्षात. जेवण झाले का सगळ्यांचं? दत्ता दादा कुठं गायब झाले बघा. भरपूर दिवसानंतर कामावर जात आहे आणि त्यात उन्हाचा कडाका बघा, इकडे जबरदस्त ऊन आहे. हो, चाळीस हजारची नोकरी कॉन्ट्रॅक्ट होतं ताई, काय सांगायचं सगळं ह्या अनुभव नसल्यामुळे होतंय हो माहीत. म्हणजे पोरांना पोराटकीच्या वयामध्ये कळत नाही. मी पण त्यावेळेला पोरगाच होतो, पोराटकीच होतो, समजलं नाही. आणि खरं समजते माणसाला तीसच्या पुढं. आजकालच्या पोरांना थोडं लवकर कळतं, कारण की ते अन्नामध्ये विष आहे ना, त्यामुळे विष परिणाम लवकर करतो डोक्यावर. आयुष्य कमी आहे ना या सध्याच्या लोकांचे. चाळीस हजारची नोकरी सोडून आलो, परत गावात धंदा सोडून यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक म्हणत त्याच्या मागं लागलो. अहो नोकऱ्या ढीग आहेत हो ताई, करणारी नाहीत. माझ्या कॉन्टॅक्टमध्ये तर भरपूर कामं आहेत. कागल एम I D सीमध्ये कोणाला जर जॉब पाहिजे असेल मला कॉन्टॅक्ट करा, खरोखर पाहिजे ते काम लावू शकतोय. हेल्परपासून मिस्त्रीपासून, म्हणजे तुम्हाला C N C U M C operator म्हणा, बी डिप्लोमा इंजिनिअरिंग, परत बी एस सी झालेल्यांना, एवढंच काय कंपनी थ्रू लावू शकत नाही मी, कॉन्टॅक्टवर लावू शकतोय. आणि कंपनी थ्रू लागण्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल, कष्ट घ्यावं लागेल, दोन तीन वर्षे एकाच ठिकाणी काम करावं लागेल, तर तुम्ही चांगलं काम करून कंपनी थ्रू लागू शकता. व्हॉट्सअप ग्रुपवर आहे बघा मॅडम. ऊन जोरात आहे आणि ते मित्रानं ग्राइंडर नेला आहे, ग्राइंडर हुडकून आलो, कुठंच गावानं झालं आहे. त्यामुळे आत्ता दीपक कांबळे, जेवण झालंय दादा, तुमचं जेवण झालंय का?
दीपक दादा कुठं होते काय माहीत नाही. बहुत बहुतेक झोप काढून आले वाटतं.
ಹಾ, ಅಂಗಡಿ ಕಡೆ.
पाण्याला कुठं नडते
ಹ್ಮ್, ಅಂಗಡಿ ಕಡೆ.
बाला चहा म्हणून.
ಬ್ಯಾಕ್ ಅಂಗಡಿ ಕಡೆ.
हां हो अंगडी. अहो लाईव्ह म्हणजे नेटवर्कचा प्रॉब्लेम यायला लागले दुपारचं. कल्लू मामा कुठे आहेत? कल्लू मामाला काय बोललो नाही मी लाईव्ह घेणार आहे म्हणून. सहज लाईव्ह घेतला होते, ग्राइंडर नव्हतं, कामावर चाललेलो. साडेसाती कसं असते ते दाखवायचं म्हणून लाईव्ह घेतलं बघा. आणि ते लाईव्ह चालू केलं गेलं, नेटवर्क पण गेलं. <laughs> ते साडेसाती दाखवायचं झालं, सगळं झालं. कल्लू मामाला मेसेज करतो थांबा. संध्या ಕಲ್ಲು ಅನ್ನಾಗ ಒಂದು ಮೆಸೇಜ್ ಹೋಗಿ ಲೈವ್ಗೆ ಬಂದಾನು ಬಾ ಅಂತೆ. ಅದ್ರಲ್ಲೇ ಲೈವ್ಗೆ ಬಂದನು ಬಾ ಅಂತ ಒಂದು ಮೆಸೇಜ್ ಹೋಗಿ ಕಲ್ಲು ಮಾಮ. ಎನ್ ಆರ್ ಎಸ್ ಲೈವ್ ಐತಿ, ಜಾಯ್ನ್ ಆಗತ್ತೆ. <laughs> ಓಕೆ ದಾದಾ. हो ओळखलं की, ओळखत नाही कोणाला, विसरत नाही आम्ही. वाईट लोकांना तेवढंच विसरते, चांगल्या लोकांना कधीच विसरत नाही आम्ही. उलटच आहे, सगळे वाईट लोकांना लक्षात ठेवतात, आम्ही वाईट लोकांना लक्षात ठेवत नाही, नेगेटिव्हिटी जवळ ठेवत नाही. काय असेल ते पॉझिटिव्हिटी. म्हणून सगळे जे आहे ते रिअल नॅचरल दाखवते. व्ह्यूजसाठी ह्याच्यासाठी त्याच्यासाठी काम करायचं नाही आपल्याला. आपले व्हिडिओ तुम्हाला जर आवडले, छान वाटले तर तुम्ही ऑटोमॅटिक फॉलो करणार, लाईक करणार, सबस्क्राईब करणार, शेअर करणार, माहिती आहे आपल्याला. त्यामुळे हाय तसं ओरिजिनल राहायचं. हां,
ನಿಂದು ಅರಿ ಹೊಲ ಕೆಲಸ ನೋಡುವ. ನೀನು ಆ ಗ್ಯಾಸ್ ಅದು ಹಿಡ್ದೋತೀನಿ ಹೋಗ್ತಾನ. ಯಾಕಿದೀ?
कोणतर शेतकरी असाल चॅनलवर तर the real farming नावा नावानं एक चॅनल ओपन केलेला आहे नवीन. त्या चॅनलला जॉईन व्हा आणि ते चॅनल खास करून भारतीयांसाठीच आहे. काळाची गरज आहे आपल्याला नैसर्गिकरित्या कृत्रिमरित्या उत्पादन घेणे आणि त्याच्या संदर्भात चांग.
ती ताई कुठं गायब झाला हो? कल्लू मामा यायला लागलेत बघा. दीपक दादा, कल्लू मामा यायला लागलेत. दत्ता दादा आले आणि गेले. ಏನಂತ?
ಅಲ್ಲಿ ಏನ್ರ ಅನ್ಲೇನ ಅವ್ರಿಗೆ ಶಾಕ್ ಆಗತ್ತೆ ನಿಮಗೆ ಡಮಾರ.
ಏನ್ ಅನ್ನಕ್ ಹೋಗ್ಬಾರ್ತಾವ, ಏನ್ ಗರಜಿಲ್ಲ.
ಅಲ್ಲೇ ಹೇಳ್ತೀನಿಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ.
ಹೇಳ, ನಾ ಯಾತನಲ್ಲ, ನೀ ಮತ್ತೇನು ಹೇಳೋದು ಬೇಕು.
ನಾ ಹಂಗೆ ಹಂಗಿಲ್ಲ.
ಹ್ಮ್. नेटवर्क आहे का नाही? आहे नेटवर्क तर दाखवत आहे फोर जी. हो मेरे जानू. ಸಪ್ಪ್ಯಾ ಸಪ್ಪ್ಯಾ ನೀ ಗದಲ ಹಾಕಿದೀವು. ಸಂಧ್ಯಾ ಓಯ್, चला, बहुतेक नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, बंद व्हायला लागले, कधी पण चालू व्हायला लागले, त्यामुळं भेटूया पुन्हा एकदा. अजून कोण कोण स्क्रीनवर डबल क्लिक केलं नाही, करून घ्या. एक लाईव्हला लाईक करा. आणि भरपूर दिवसानंतर कामाला जात आहे, मन तर होत नाही कामाला जाण्याची, का माहीत नाही, कोणतर असं जादूटोणा केल्यासारखं मनात व्हायला लागते एक एकदा. परत हात नाही बघा, आता पाच सात दिवस झालं कमी होतं माझं, पाय दुखायचं, हात दुखायचं सगळंच पूर्ण. आणि आज कामावर जायचं आहे म्हणून राईट साईडला हात पण मुंग्याला आहे, पायाला पण मुंग्याला आहे. पटत नाही कोणाला सांगितलं तर, सत्य सत्यच असतो.
चला बाय बाय. गाडीवाल्याला बोलवून घेतो, काम आहे एक दहा मिनिटाचं, तेवढं करून घेतो मग ते तर होतंय बघू. Bye bye.